कुख्यात गुंड शरद मोहोळ याच्या हत्या प्रकरणात दररोज नवनवीन खुलासे होत आहेत. मोहोळच्या हत्या प्रकरणामध्ये मुन्ना पोळेकर याच्यासह 8 आरोपींना ताब्यात घेण्यात आलं होतं. परंतु या हत्येमागचा मास्टर माइंड कोणीतरी दुसराच असल्याचा संशय पोलिसांना होता. एवढंच नाही तर या हत्येमागे टोळीयुद्ध असल्याचाही संशय पोलिसांना होता. परंतु आता पोलिसांचा हा संशय खरा ठरलाय. शरद मोहोळच्या हत्येप्रकरणी मास्टर माइंडसह 6 आणखीन आरोपींना पनवेल परिसरातून ताब्यात घेण्यात आलंय. यामध्ये एका सराईत गुन्हेगाराचा देखील समावेश आहे. गुन्हे शाखेच्या पथकानं पनवेल परिसरात रविवारी मध्यरात्री ही कारवाई केली. कोथरूड परिसरात 5 जानेवारीला दुपारी शरद मोहोळवर पिस्तुलातून गोळ्या झाडून खून करण्यात आला होता. या प्रकरणी गुन्हा शाखेनं त्याच दिवशी रात्री साहिल उर्फ मुन्ना संतोष पोळेकर, नामदेव कानगुडे, विठ्ठल गांदले, अमर कानगुडे, चंद्रकांत शेळके, विनायक गव्हाणकर यांच्यासह 2 वकिलांना अटक केली होती. त्यानंतर पोलिसांनी आणखी 3 आरोपींना आपल्या ताब्यात घेतलं. या गुन्ह्यात आतापर्यंत एकूण 13 आरोपींना अटक करण्यात आली. परंतु त्यानंतर आता पुन्हा एकदा पोलिसांच्या हाती नवीन माहिती समोर आली आहे. त्यानुसार या हत्या प्रकरणातील म्होरक्याला पोलिसांनी ताब्यात घेतलंय आणि यातूनच शरद मोहोळच्या हत्येमागे टोळीयुद्ध असल्याचं स्पष्ट झालंय. शरद मोहोळच्या हत्येनंतर हे सर्व आरोपी पनवेल आणि वाशी भागात लपून बसले होते. पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेनं रात्री लपलेल्या ठिकाणी छापा टाकला. यावेळी पनवेल पोलिसांची मदत घेण्यात आली. या सर्व आरोपींना न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. त्यामुळे लवकरच या हत्या प्रकरणाचा खुलासा होणार आहे. परंतु या हत्या प्रकरणानं पुण्यात पुन्हा एकदा टोळी युद्धानं डोकं वर काढल्याचं बोललं जातंय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला Like, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.